नाही, कारण याचं का इथे आपल्याकडे कसं होतंय की आपणच सगळ्या गोष्टी सोडून द्यायला बघतोय.
का करत नाही?
तुम्ही दक्षिणेत जा. म्हणजे कालच मला कोणीतरी ते सांगत होतं, आता मराठी पाठ्यांचं जे आम्ही आंदोलन केलं, मराठी पाट्या सगळीकडे लागल्या, कशा कशासाठी मराठी पाट्या पाहिजेत? दुर्दैव असं की हे आजचं नाहीये, हे पूर्वीपासून आहे. Maharashtra मध्ये ती काही जणांना खोडच आहे, काय गरज आहे, काय फरक पडतो हे असलं विचारण्याची. पण मला असं वाटतं ह्या मुठभर लोकांसाठी म्हणून आपण बाकीच्या गोष्टी बाजूला सारायला सारायच्या हे काही बरोबर नाही. ती अगदी किरकोळ लोक आहेत असल्या काही गोष्टी विचारणारे. म्हणजे मला आमच्या पण एक शाळेमधल्या वर्गातला एक मुलगा मला एक दोन चारदा भेटला, आडनाव पै, बोलतो हिंदीत. मला कळलंच नाही मला का तो हिंदीत बोलतो.
बर.
दक्षिणेतली लोक, मी मगाशी सांगत होतो, दक्षिणेतली लोक त्यांच्या भाषेवरती अत्यंत कडवट ठाम असतात. आमचा एक आता मित्र आला कुठून तरी गुजरातमधनं, अहमदाबाद, तो सांगत होता की तिकडे प्रत्येक प्रत्येक बोर्ड गुजरातीमध्ये आहे. आता तिकडे गुजरातमध्ये पण ही गोष्ट सुरू झाली. मग Maharashtra मध्ये ज्या वेळेला आपण दुकानांवरचे बोर्ड मराठीमध्ये आहेत, बरोबर आहे, हे मराठीमध्ये लिहिले तर काय अडचण काय येते, मला कळलंच नाही.
पण जेव्हा तुम्ही म्हणजे आपण हे बघतोय आणि